महाराष्ट्र एकीकरण समितीचा बेळगाव, कारवार, निपाणी, विदर्भ भालकीचा संयुक्त महाराष्ट्र तो महाराष्ट्र में बेळगाव आमच्या हक्काचे आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचा.
खरं तर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व कार्यकर्त्यांना आता मारियाळ पोलीस स्थानकात आणून ठेवलेलं आहे. सकाळपासून सर्व कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली होती. एकंदरच आपण हे दृश्य पाहतोय. सध्या आपण महा मा-, मारियाळ पोलीस स्थानकात आहोत आणि पत्रकारांना सुद्धा व्हिडिओ शूटिंग करण्यास मज्जाव करण्यात येतोय. आपण पाहतोय खूप मोठ्या प्रमाणात सर्व कार्यकर्ते अटक करण्यात आलेले आहे. साधारण शंभरहून अधिक कार्यकर्ते हे महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते आज मारियाळ पोलीस स्थानकात अटक करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळते. आज कर्नाटक सरकारचं हिवाळी अधिवेशन आहे आणि हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी हा महामेळावा आयोजित करण्यात आला आला होता आणि त्या महामेळाव्याच्या माध्यमातून या अधिवेशनाला विरोध करण्यात आला होता. त्यामुळे ह्या सर्व महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्या आणि त्याचबरोबर महिला कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात बेळगावमधून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सर्कलमधून अटक करून थेट मारियाळ पोलीस स्थानकात आणून ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहायला मिळतंय मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमा झालेले आहेत आणि सध्या सर्व कार्यकर्त्यांचं समितींचं महाराष्ट्राच्या मंत्र्यांकडे लक्ष लागलेलं आहे, कारण तर हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे आणि तितक्याच ताकदीने महाराष्ट्राचे नेते आमच्याकडे आमच्या बाजूने थांबले पाहिजेत असं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण आता पाहतोय पोली पोलीस पत्रकारांना सुद्धा मज्जाव करताना आपल्याला पाहायला मिळतंय.
आज कर्नाटकाने जे खो घातलेलं अधिवेशन त्याला विरोध करत महाराष्ट्र एकीकरण समितीनं दरवर्षी विरोध केलाच आहे, परंतु आम्हाला एक आश्चर्य वाटतंय की महाराष्ट्र सरकार गप्प का? ज्या ज्यावेळी इलेक्शन येत आहे त्यावेळी बेळगावचा मुद्दा घेतात आणि ज्यावेळी इलेक्शन संपलं तर बेळगावचा मुद्दा घेत नाही. तर आम्हाला एक महाराष्ट्र सरकारला एक एक महाराष्ट्र सरकार एक प्रामाणिक एक नगरसेवक विनंती करतो की अधिवेशन आपलं पण महाराष्ट्रात चालू आहे आणि सरकार आता भाजपमध्ये भाजप सरकार आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचप्रमाणे केंद्रामध्ये पण भाजप सरकार आहे. तर आपण या अधिवेशनामध्ये या बेळगाव संदर्भात असा विषय घ्या की महाराष्ट्र शासन परत कर्नाटक सरकारला पण बोलून घ्या, बोलून घेऊन एक पंतप्रधान मोदींच्या समोर एक बैठक घ्या, कारण अजूनपर्यंत ही बैठक मोदीपर्यंत कोण घेतलेलं नाही आहे. तर आमचं म्हणणं असंच आहे की एक हा दिल्ली दरबारी हा विषय घेऊन लवकरात लवकर आम्हाला सीमा प्रश्न निकालात काढून आम्हाला एकदा महाराष्ट्रात आम्हाला यायचं आहे, ही अशी आमची खंत आहे.
आज बेळगावमध्ये कर्नाटक सरकारच्या वतीनं हि- हिवाळी अधिवेशनाचं आयोजन केलेलं होतं आणि ह्या अधिवेशनाला प्रखर विरोध म्हणून महाराष्ट्र एकीकरण समिती दरवर्षी विरोध करत असते आणि ह्या ठिकाणी आपण महामेळावा आयोजित केला असतो. यावेळेला त्यांनी आम्हाला परमिशन नाकारलेलं आहे. जरी नाकारलं तरी आमचे शेकडो कार्यकर्ते धर्मवीर संभाजी चौकामध्ये जमून त्या ठिकाणी महाराजांना पुष्पहार घालण्याचा प्रयत्न आपण करत होतो. त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी अटक करून आम्हाला एका स्टेशनमध्ये बसवलेलं आहे. हे करत असताना आपण ह्या ठिकाणी पाहिलं असणार की सीमा भागामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या, प्रत्येक माणसाच्या रक्तामध्ये मराठी भिडलेली आहे आणि या मराठीसाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये जाण्यासाठी जी तळमळ आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहिलात. आणि या ठिकाणी याच्या पुढं आम्हाला सहकार्य हे महाराष्ट्र सरकारचं हवं आहे. आता कर्नाटक स- सरकारचं सुद्धा या ठिकाणी अधिवेशन चालू आहे आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन चालू आहे. या दोन्ही ठिकाणी अधिवेशन चालू असताना महाराष्ट्र सरकारनं आमचा अतिशय चांगल्या पद्धतीनं विचार करून लवकरात लवकर हे अधिश अधिवेशन संपवण्यापूर्वी त्या ठिकाणी सत्तेत असलेलं सरकार असू दे, विरोधी पक्ष असू देत, सगळ्यांनी एकत्र येऊन आमच्या बेळगाव ह्या सीमा भागाला न्याय देण्याचं कार्य त्यांनी लवकरात लवकर केलं पाहिजे.